छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात असणाऱ्या गल्ले बोरगाव येथील जिल्हा परिषद शाळेची प्रचंड दुरवस्था झाली. वर्गखोल्यांना तडे गेले तर काही ठिकाणी याच खोल्यांची पावसाळ्यात गळती होत असून छत केव्हा कोसळेल हे मात्र सांगता येत नाही. आणि अशातच जिल्ह्यातील गल्ले बोरगाव येथील शाळेत जवळपास पाचशे शहाण्णव विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून शिक्षणाचे धडे गिरवताना बघायला मिळत आहे. त्यामुळे या धोकादायक इमारतीकडे बघून पालक आणि विद्यार्थी सध्या चिंतेत.
नुकत्याच काही दिवसापूर्वी राज्यभरात शाळा सुरू झाल्या आणि दुसरीकडे पावसाळ्यास सुरुवात होऊन देखील आता एक महिना होत आला. अशातच पावसामुळे अनेक शाळांची गळती होत असून त्या धोकादायक बनल्याचा प्रकार समोर येतोय. अशीच एक शाळा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यात आहे. गल्ले बोरगाव येथे असणाऱ्या जिल्हा परिषद शाळेची प्रचंड प्रमाणात दुरवस्था झाली असून या शाळेच्या अवस्थेकडे लक्ष देण्यासाठी कोणाकडे वेळ नाही. त्यामुळे प्रशासन देखील या शाळेचं चित्र बदलायला फारसं उत्सुक नसल्याचं दिसून येत आहे. पाचवी ते दहावीपर्यंत असणाऱ्या या शाळेत गल्ले बोरगावसह आसपासच्या आठ ते दहा गावातील विद्यार्थी शिक्षण घेतात. मात्र या शाळेतील खोल्यांना तडे गेले तर काही खिडक्या आणि दरवाजे मोडकळीस आले असून झालेल्या या दयनीय अवस्थेकडे जिल्हा परिषद प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष झालं असं दिसून येत असल्याचं विद्यार्थ्यांसह आता पालक वर्गातही चिंतेत सापडला आहे. दरम्यान या शाळेची झालेली दुरवस्था प्रशासनाने दूर करावी, अन्यथा छत कोसळून जीवितहानी देखील होण्याची शक्यता नाकारता येत नसल्यास ग्रामस्थांचं म्हणणं आहे. कारण शाळेच्या जीर्ण अशा इमारतीच्या वर्गखोल्यात कसेबसे जीव मुठीत घेऊन मुलांना शिक्षण घ्यावं लागतंय. त्यामुळं मुलांच्या जीविताला धोका आहे. शिक्षण विभागासह जिल्हा प्रशासन विभागाने याची गंभीर दखल घेऊन ही जुनी पडझड झालेली इमारत तत्काळ पाडून त्या ठिकाणी नवीन शाळेची इमारत बांधण्यात यावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे. दरम्यान या शाळेची झालेली जीर्ण इमारत, त्याचबरोबर झालेली प्रचंड दुरावस्था आणि विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेऊन या सगळ्या प्रकाराकडे प्रशासन लक्ष देऊन याची गांभीर्यानं दखल घेता की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. Bureau report, A I news, Sambhajinagar.